आदित्य राणूबाईची कथा एक आठपाठ नगर होते त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज समीदा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणांनी त्यांना विचारले कसला वसा वसताय ते मला सांगा त्यावर नागकन्या देवकन्या म्हणाल्या तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावणवासी पहिल्या आदित्वारी न बोलता उठावं सचेल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातो करावा त्यास सहा गाठी द्याव्यात पानफुल व्हावं पूजा करावी पानाचा विढा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमीस संपूर्ण करावी संपूर्णास गुळाच्या पोळ्या बोरण्यांची खीर लोणकड तूप असावं मेहून जेवू सांगावं असेल तर चिरगोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावे आणि आपल्या वशाचं उद्यापन करावे असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या त्यावर ब्राह्मण म्हणाला आमच्या गरीबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू आणि मार्गेश्वराच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी गेली एक प्रधानाच्या घरी दिली पण गेल्या पावलीमध्ये समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेखीनं बसावयास पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाले बाबा गोळ खा पाणी प्या ब्राह्मण म्हणाला गोळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा शिकारीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल त्याच्या मनात राग आला तो राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला वडिलांना पाहताच लेकीने बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं गूळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे तू अगोदर ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू ती घरात गेली उतरंडीची सहा मोती आणले ती तीन आपण घेतले व तीन वडिलांच्या हातात दिले वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले बायकोनं मुलींचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तिथे प्रधानाच्या दासी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसला आहे तुटकं पांघरला आहे तळ्याच्या पाळ्याला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन न्हावू माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळ्या पोखरून होना मोहरा भरून दिल्या व सांभाळून घेऊन घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेने जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातातला कोहळा काढून नेला घरी जाताच आईनं विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीने दिलं पण ते सर्व गेलं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं न्हाव माखू घातलं नेसायला पितांबर दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होणा मोहरा भरून दिल्या व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं वाटेत सूर्यनारायण रूपात आला व काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवा न दिलं पण कर्मानं नेलं तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन त्याचा योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होणा मोहरा भरून दिल्या व सांभाळून घरी न्यायला सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं त्याचा योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होणा मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घरीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला घरी येऊन आईला सांगितलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाव माखू घातलं साडेचोळी नेसायला दिली प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली काय वसावस्तेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीला यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला व ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आणि छत्र चांबर देऊन बोलावणं केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केला वाटेने निघाली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपण पान वाढून घेतलं तोच कहाणीची आठवण झाली हाकारा केला डांगोरा पेटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले कोणी उपाशी नव्हतं वाटेने एक मोळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलावलं तो मोळी विक्या म्हणाला तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे आणि असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोती घेतले तीन त्याला दिले व तीन आपल्या हातात ठेवले व मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने कहाणी ऐकली त्याची मोळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकण्याचं एवढं फळ मग वसा घेतला तर किती मोठं फळ मिळेल काय वसा आहे तो सांगा राणी तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व त्याला राणीनं वसा सांगितला दुसऱ्या मजलेस राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आणि आपलं पान वाढून घेताच राणीला कहाणीची आठवण झाली हाकारा करून कुणी उपाशी नाही ना हा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा माळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं तो आला राणीनं सहा मोती घेऊन तीन आपण घेतले व तीन माळ्याला दिले राणीनं मनोभावे कहाणी सांगितली त्यानं चित्तभावे ऐकली माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्यालाही वसा सांगितला तिसऱ्या मजरे स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली नंतर कोणी उपाशी नाही ना असा शोध घेतला एक म्हातारी व तिचा मुलगा मनात गेला होता एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली आणि तिची दोन्ही मुलं आली कहाणी ऐकण्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं मग राणीनं तिलाही वसा सांगितला चौथ्या मजले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला काना डोळा मासाचा गोळा हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी गोतलं पालथा होता उताना केला सहा मती होते तीन त्याच्या बेंबीवर ठेवले तीन होते आपण घेतले राणीनं सांगितलेली कहाणी त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला त्यानेही राणी स्वसा विचारताच राणीने त्या स्वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले सातीही दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवले पंचपक्वानं जेवायला केलं सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिला घासेला केस लागला ते रागावले राजा राणीला बारा वर्ष दारिद्र्य आले तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळ डोळीचा केस वळसणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजा राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला असा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला काण्या मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सफळ संपूर्ण सूर्यनारायणाची ही कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमा नक्की लिहा धन्यवाद